हॅलो मित्रांनो, तुमच्या MarathiDict चॅनलवर स्वागत आहे. मी तुम्हाला MarathiDict चॅनलवर रोज नवीन इंग्रजी शब्द शिकवणार. तर चला, समय नष्ट न करता आजच्या व्हिडिओमध्ये शिकूया इंग्रजी शब्द Expression. Expressionचा मराठीत अर्थ भाव, आविर्भाव, बोलण्यात किंवा लिहिण्यात शब्द इत्यादीची निवड, अभिव्यक्ती, चेहऱ्यावरील भाव, मुद्रा, बोलण्याचा प्रकार, वाक्प्रचार होत आहे. Expressionला आपण वाक्यात प्रयोग करून बघूया. पहिला वाक्य आहे, Freedom of expression is a basic human right. दुसरा वाक्य आहे, His expression was not good. तिसरा वाक्य आहे, He looked at me with a very peculiar expression. चौथा वाक्य आहे, People's clothes are often an expression of their personality. Friends, व्हिडिओला लाईक, शेअर आणि कमेंट करायला विसरू नका आणि चॅनलला सबस्क्राईब करा. Thank you.